Nashik शहरात मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसापासून सोनसाखळीचे चोरीचे प्रकार वाढलेले आहे. चोर हे अगदी एखाद्या कॉलेज कुमार किंवा एखाद्या सुशिक्षित घराण्यातील असल्याचे दिसून येत आहे. कधी कुणालाही शंका येणार नाही अशा प्रकारे हे चोरी करणारे जे चोर आहेत हे मस्तपैकी गाडीवर येतात आणि उभे राहतात आणि फोनवर बोलण्याचं नाटक करतात आणि अशा वेळेस एकटी दुकटी महिला बघून तिच्याजवळ तिचं तिचं जसंही दुर्लक्ष होईल तशी तिची सोनसाखळी चोरण्याचा प्रयत्न करतात. आपण हे सिडकोमधील दृश्य बघू शकतो. या ठिकाणी बघा, हा युवक आलेला आहे आणि फोनवर बोलतो आहे आणि या महिलेला या महिलेला त्याबद्दल कुठलीही अशी शंका नाही आहे. परंतु जसंही या महिलेचं थोडंसं दुर्लक्ष होतं, हा सी सी टी व्हीतील हा जो मोबाईलवर बोलणारा बघा चोर कसा, बघा साखळी कशी ओढली आणि ताबडतोब गाडीवर बसून फरार होतोय.